दिल्लीच्या शालीमार बाग विधानसभा क्षेत्राच्या आमदार रेखा गुप्ता यांनी आज 20 फेब्रुवारी 2025 रोजी दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. रामलीला मैदानावर आयोजित भव्य समारंभात उपराज्यपाल व्ही. के. सक्सेना यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. भाजपाने 27 वर्षानंतर दिल्लीच्या सत्तेत पुनरागमन केले आहे, ज्यामध्ये 70 पैकी 48 जागांवरती घवघवीत असा विजय मिळवला आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आहे. रेखा गुप्ता यांचा राजकीय प्रवास विद्यार्थी जीवनापासून सुरू झाला. त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सक्रिय सहभाग घेतला. 1996-97 मध्ये दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सांभाळली. भाजपाच्या युवा मोर्चाच्या दिल्ली सचिव, राष्ट्रीय सचिव आणि उत्तरी प्रीतमपुरा वार्डच्या पार्षद पदासह विविध पदावर त्यांनी कार्य केले आहे. सध्या त्या भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर रेखा गुप्ता यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाचे आभार मानले. त्यांनी दिलेल्या जबाबदारीचे प्रामाणिकपणे पालन करण्याचे आश्वासन देखील दिले आणि पक्षाच्या सर्व वचनबद्धता पूर्ण करण्यावर भर दिला. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये parvesh verma, मनजिंदर सिंग सिरसा, रवींद्र इंद्रराज, कपिल मिश्रा, आशिष सूद आणि पंकज सिंह अशा अन्य मंत्र्यांचा देखील समावेश आहे. रेखा गुप्ता यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीच्या विकासाला नवी दिशा मिळेल आणि नागरिकांच्या कल्याणासाठी नवीन उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा नागरिकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.